व्हिएतनाममध्ये स्वागत आहे तुमचं. बॉर्डर क्रॉस झाली. ज्या बसमधून आलेले सर्वांनी सर्वांचे पासपोर्ट घेतले, विजा घेतले, स्टॅम्पसुद्धा त्यांनीच मारले. मी कंबोडियाचं ऑफिसरसुद्धा बघायला भेटले नाही, फक्त उतरवलं होतं बॉर्डरवरती. आणि ते झाल्याच्या नंतर व्हिएतनाम बॉर्डरला तिथे सुद्धा सामान पूर्ण उतरवून घ्यावं लागतं, म्हणजे उतरावं लागतं. पासपोर्ट ते लोक ग्रुपमधून जे येतात त्यांच्या इथे सबमिट करतात. आणि बस स्टॅम्पिंग, कुठले क्वेश्चन नाही, काय नाही, फक्त लगेच स्कॅन करायला लागलं जे घेतले होते ते. आणि व्हिएतनाम काही असं आहे. हे बघा, व्हिएतनाममध्ये स्वागत आहे तुमचं. मी हे क्रॅब थिक न्यूडल सूप मागितलं आहे, जे 60,000 रुपयाचं इकडचे आहे. 60,000 डॉंग, व्हिएतनाम डॉंग. करन्सीला हे लोक डॉंग बोलतात.
You want some drink?
No, I drink.
Drink?
No, I later.
Okay.
First I finish this. 60,000 म्हणजे आपल्या इंडियाचे होतात 200 रुपये. बघूया त्याच्यामध्ये काय काय आहे. काय मागितलं होतं? हे नाही आहे, सॉरी.
Sao tô bữa? Thêm tô bữa?
हां, हे see this ना, you order this?
Ok.
No, you already order ना, you already order? Yeah, which this one ना? हां,
Dạ, tối gì không cô? Tóm em gì không?
त्याच्यातलं विचारून घेतलं, म्हटलं दुसरंच काय दिलं तर पुन्हा प्रॉब्लेम. तर त्याच्यामध्ये काय आहे, शिरम आहे, खेकडा आहे आणि न्यूडल्स आहे. 60,200 रुपयाचं. बघूया आता किती पोटभर आहे. मी दुबईला खाल्लेलं. बाकी बॉर्डर एकदम बेस्ट एक्सपिरियन्स होता. म्हणजे प्लेनमधून उतरल्याच्या नंतर सुद्धा जितक्या कमी वेळेमध्ये होतं, जसं दुबईचा एक्सपिरियन्स आहे सेम. तुम्ही उतरलात, दिलात पासपोर्ट, सगळं त्यांनीच केलेलं. आणि बस पण चांगली होती, जेवण फ्री होतं त्या $28मध्ये, पाणी बॉटल, चाय.
गाडी पण व्यवस्थित टायमात, माझ्या मते 7 मिनटं काहीतरी उशीर झाला असेल, पण तुम्ही ट्रॅफिक बघितलात तर त्याच्यानुसार तुम्ही म्हणाल की बरोबरच पोचवतो. आणि मध्ये मध्ये वन वे आहे, म्हणजे कंबोडियापासून ते vietnam बॉर्डरपर्यंत. नंतर काय 2 लेनचा रोड सुरू होतो, पण तो पण बिझीच आहे, कारण लेफ्ट राईट कुठून पण टू व्हीलरवाले येत राहतात. असं करन्सी एक्सचेंज केलं आहे त्यांनी, $4 $3 बँकेला फी मारले आणि जो काही कन्व्हर्शन चार्ज असेल तो. तर USD माझे एक्सचेंज केले तर त्याचा मला काय बेस्ट रेट नाही मिळाला. उद्या पुन्हा मी चेक करेन. करन्सी तुम्हाला दाखवतो कशी आहे. हे बघा, 1 लाख, 1 लाख रुपये, हे 10,000 रुपये. एकदा इथल्या जे विंट व्हिएतनामीज बँक आहे त्याच्यातून तुम्हाला 2 मिलियन म्हणजे 20 लाख रुपये तुम्ही विड्रॉल करू शकता आणि त्याच्यावरती तुमचे 500च्या आरामात <coughs> चार्जेस कट होतात जर तुमच्याकडे फॉरेक्स कार्ड असेल तर. आणि जर नॉर्मल डेबिट कार्ड असेल तर तुम्हाला ते एक्सचेंज रेटसुद्धा चार्ज करते. ओके, हा मार्केट आहे, मी तुम्हाला थोड्या वेळाने खाऊन झाल्यावर दाखवतो मी.